नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. ते म्हणजे तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप हे सुरुवात झालेली आहे. तर ते जिल्हानिहाय यादी, तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही परतफेड मिळणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघावा, त्यामध्ये आपला जिल्हा कोणता आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये अनेक पिकांचं नुकसान झालेलं होतं, त्यामुळे एक रुपयामध्ये शेतकऱ्याने पीक विमा हा काढलेला होता, जेणेकरून नुकसान झालेल्या पिकांची परतफेड विम्याद्वारे आपल्याला मिळावी. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेले पीक विमाबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. तेहतीस टक्के नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई पंचवीस टक्के पीक विमा रक्कम हे काही शेतकऱ्यांना देण्यात आलेला होता. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप राज्य सरकार सुरू करणार आहे. याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेली आहे आणि पीक विमा कंपनीकडे पीक विमा रक्कम जमा करण्यास शासनाने सुरू देखील केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विलंबित असलेले पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळ परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात होणार आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळामध्ये म्हणजेच, तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्याचे नाव प्रत्यक्ष बघा की तुमचा जिल्हा हा कोणता आहे. नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड इतर काही जिल्ह्यामध्ये या पीक विमा वितरणाची सुरुवात होणार आहे. तर महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरुवात होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचबरोबर सध्या दुष्काळाची परिस्थितीही या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशाचमध्ये राज्य सरकारने या अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात करणार आहे.
मार्चच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात पीक विमा रक्कम देण्यात येईल अशी रब्बी पीक विमा रक्कम लागू होणार आहे. आणि यामध्ये शासनाने मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी रक्कम त्या त्या इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केल्याची माहिती ही राज्य शासनाकडून मिळालेली आहे. महाराष्ट्रातील खरीप रग्गी रब्बी हंगामामध्ये पीक विमा रक्कम वितरित वितरणास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये सध्या पीक विमा वितरण सुरू आहे, तर काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरू. याबद्दल काही शंका जर असल्यास शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी सहाय्यक किंवा आपले तालुक्याचे अधिकारी, त्याचबरोबर त्या संबंधित विभागामध्ये कुणाचाही जर कॉन्टॅक्ट असेल तर त्यांना फोन करून आपल्या पीक विमा संदर्भात मंजुरी संदर्भात त्यांना विचारणा करावी, जेणेकरून आपल्या तालुक्यातील कृषी अधिकाऱ्याकडे संपूर्ण माहिती राहते. त्याच्यानंतर कृषी सहाय्यक आहे, त्याच्यानंतर पीक विम्याचा तालुक्याचा एक अधिकारी असतो आणि जिल्हा जिल्ह्याचा एक अधिकारी असतो. यांच्याकडे संपूर्ण प्राप्त माहिती ही शेतकऱ्यांची असते की राज्य शासन व केंद्र शासन यांच्यामार्फत कोणत्या स्वरूपात रक्कम ही अदा केलेली आहे शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची रक्कम देण्याकरिता आणि ती रक्कम किती दिवसामध्ये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे, या संबंधित संपूर्ण माहिती हे आपला तालुका अधिकारी व पीक विम्याचा तालुका अधिकारी आणि कृषी विभागाचा तालुका अधिकारी यांच्याकडे संपूर्ण माहिती डेप अपडेट असतात. तर त्यामुळे आपल्या अधिकाऱ्यांकडं कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकाऱ्यांना फोन करून या संबंधित संपूर्ण माहिती विचारून घ्यावी, जेणेकरून आपल्याला निश्चित तारीख व निश्चित कोण्या महिन्यामध्ये पैसे मिळेल त्या संबंधित संपूर्ण माहिती मिळेल. कालच आपलं चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हा प्रतिनिधी पी पीक विम्याच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले होते की अद्यापही शासनाकडून सबसिडी ही पीक विम्याची आमच्याकडे अदा केलेली नाही. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील तरी शेतकऱ्यांना मार्च अखेरपर्यंत पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि उजव्या साईडला सबस्क्राईब नावाची बटन आहे त्याच्यावर क्लिक करा. जय जवान, जय धन.